दि बा पाटील साहेबांचा, लोकनेते दि बा पाटील साहेबांचा. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव भेटलंच पाहिजे. आज आम्ही कल्याणवरून सर्वच आपण बघतोय की आज चौदा तारीख लोकनेते दिबा पाटील साहेबांचं कार्य, कष्टकरी शेतकरी भूमिपुत्रांसाठी अनमोल असं कार्य आणि खास करून प्रकल्प प्रकल्पग्रस्तांसाठी दिबा पाटील साहेबांचं अतिशय अनमोल कार्य आहे. आणि नवी मुंबईला जे विमानतळ आज होतंय त्यासाठी आपल्या भिवंडी लोकसभेचे कार्यसम्राट खासदार बाळ्या म्हात्रे यांनी एक रॅलीचं आयोजन केलं आहे. त्या रॅलीला आम्ही आता प्रस्थान होत आहे. ही रॅली कशासाठी आहे? केंद्र सरकारकडे आज आपला नवी मुंबई विमानतळाला नाव देण्यासाठी, लोकनेते दिबा पाटील साहेबांचे नाव देण्यासाठी तो केंद्र सरकारकडे विषय आहे आणि केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही सर्व आम्ही भूमिपुत्र आज या रॅलीमध्ये सामील होतोय. जय दिबा पाटील साहेब, दिबा पाटील साहेबांचा धन्यवाद.